आणि जितूजी पण खूप मोठे फॅन होते म- म- पप्पांचे. हां.
हो, हो. त्यांचं मराठीशी चांगलं कनेक्शनही आहे जितेंद्रजींचं.
हो हो, खूपच छान.
हो, हो.
म्हणजे जेव्हा म- म- अ, कुटुंबचा मुहूर्त होता त्यावेळेला जितूजी समोरून आले माझ्याशी बोलायला आणि मला तेव्हा ते बोलले की तुम्ही राजा गोसावीची मुलगी आहात ना?
हं. हं. हो. हं?
म्हटलं हो. तर म्हणे एक किस्सा आहे.
त्यांना कसं कळलं म्हणजे?
अ, त्याच्या आधी मी एक मराठी फिल्म केली होती रमेश साळगावकरची.
हं.
आणि रमेश अ, अ, तेव्हा साऊथची फिल्म एक फिल्म्स करायचा आणि असिस्टंट म्हणून करायचा, कधी इंडिव्हिज्युअल पण त्यांनी केलं, I don't know.
हं. ओके.
पण तेव्हा फिल्म सिटीला माझ्या एका गाण्याचं पिक्चरायझेशन होतं, मी आणि रमेश भाटकरचं.
हं. हं, हं, हं. हं.
तर तेव्हा जितूजी दु- दुसरीकडे शूट करत होते. तर तेव्हा अ, रमेश ज- जितूजी आले रमेशला भेटायला आणि अ, तेव्हा त्यांनी सांगितलं की ही राजा गोसावींची मुलगी आहे आणि मी इंडिव्हिज्युअल प्रोड्युसर झालो आहे आणि मी फ- ही माझ्या फिल्मची मेन लीड आहे वगैरे.
हं. हं. हो. हं, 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 हं.
मराठी फिल्म्स केल्या मी त्यावेळेला. तर त्यावेळेला त्यां म्हणजे ती ती ओळख होती आणि कुटुंबमध्ये म्हणजे काही वर्षातच मी कुटुंब केलं.
त्यांना माहीत होतं. हां, हां, हां. हो, हो.
तर मग कुटुंबमध्ये त्यांनी मला ओळखलं. त्या- त्यांच्याच अ, शोचा तो मुहूर्त होता.
हं. हो, हो.
मग तेव्हा ते मला म्हणाले की तुला माहिती आहे का, मी माझ्या दहावीची पुस्तकं रद्दीत विकून त्यां त्या पैशातनं पिक्चर्स पाहिलेत राजाभाऊंचे.
ओह!
म्हणजे एवढं मोठा मी फॅन आहे तुमच्या वडिलांचा.
हो.
हां. तर त्यावेळेला माझ्या बाकीचे जे को आर्टिस्ट होते, म्हणजे सायजी वगैरे सगळेजण होते.
हां, हां, हां.
तर तेव्हा त्यांना कळलं की ही एका मोठ्या ॲक्टरची मुलगी आहे. आणि सायजींच्या बहिणी वगैरे त्यावेळेला मराठी फिल्म्स खूप बघायचे त्यांच्या यंग एजमध्ये.
हो. अ, हां, हां, हां.
तर ते पण सगळे फॅन होते पप्पांचे. आणि मग आम्ही एकत्र काम केलं आणि मग तेव्हा टायटलच्या वेळेला तेव्हा आमची नावं यायची, <laughs> आता येत नाही.
हं. आता येत नाही.
<laughs> त्यावेळेला सायजींचं नाव आधी दिलं आणि मग माझं नाव दिलं.
हो, हो, हो.
तर मग माझं सेक्रेटरी काहीतरी जाऊन त्यावेळेला त्या मी मी सेक्रेटरीला सांगितलं की मी एवढे वर्ष काम करते, फिल्म्स करते, तर असं कसं कोण हा साई बल्लाळ यांचं का म्हणून नाव आधी, तर ते बदला.
हं, हं, हं. हं. <laughs>
तर तो त्यांनी जाऊन मीटिंग घेतली एकताबरोबर आणि एकताला सांगितलं की माझी आर्टिस्ट म्हणते की तोपर्यंत मी ऑलरेडी दोन शोज केले होते एकताबरोबर.
हं, हं. हं, हं.
मग ती म्हणे नाही नाही, हा पण माझा फेवरेट ॲक्टर आहे, जुना ॲक्टर आहे, तुम्हाला जर टायटलवरनं प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सोडून द्या, म्हणजे तुम्ही गेलात तरी चालेल. असा तोंडावर अपमान केला तिने माझ्या सेक्रेटरीचा.
<laughs> ती पण अ, एकदम हे स्ट्रेट फॉरवर्ड ना?
आणि सेक्रेटरीनी येऊन मला सांगितलं. हो, काय गोड बाई पण ती पण खरंच म्हणजे जस्टिस सगळ्यांना द्यायचं.
<laughs> सगळ्यांना.
हां.
येस. हो, हो.
आणि मग अ, ते एक थोडं डोक्यात होतं. मग मी बोलतच नव्हते वर्षभर त्यांच्याशी. दीड जवळजवळ वर्ष सव्वा वर्ष आम्ही बोलत नव्हतो.
तो इगो होता थोडासा आणि ते तसे मितभाषी आहे खूपच. ते नाही बोलत फारसं कोणाशी.
हं.
आणि मग ते आजारी पडले एकदा. मनोरमाजी होत्या, मनोरमा सीता और गीता मधल्या, हां.
ओह! हं, हं.
त्या म्हणे, "शमा, तू इतक्या जवळ राहतेस तर साई," ते साईजींना मुलगा म्हणायचे, तर "साईजींसाठी काढा घेऊन ये" म्हणून. आता एवढ्या मोठ्या आर्टिस्टने सांगितलंय म्हणजे कसं काय नाही सांगणार, आणि जेवण घेऊन ये त्याच्यासाठी.
हं, हं, हं.
तर मग मी घेऊन आले अ, काढा आणि जेवण आणि माझा बॉय होता, तो त्यांनी सांगितलं साईजींना की मॅम ने आपके लिए काढ़ा भेजा है और खाना भी, टिफिन भी भेजा है करके.
हं, हं. हं, हं, हं.
तर असं ती कडवाहटपासून सुरुवात झाली.
<laughs> आणि मग लग्न.
हां, म्हणजे त्यांनाही बरं वाटलं. बॅचलर होते ते.
हं.
त्यांना असं छान वाटलं कोणीतरी माझी काळजी घेतंय वगैरे.
हं, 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 हं.
<chuckles> असं झालं ते.
त्याच्यात तुम्ही सिनेमात पण भरपूर काम केलेलं आहे.
हो.
म्हणजे अ, ऋतिक रोशन सोबतही केलंय, अमिताभजींसोबत केलंय, संजय दत्त.
हो, हो. हिंदी फिल्म्स केल्या. हो, लाल बादशाह.
कसे या कलाकारांसोबत त्या-त्या सेटवरचे काही अनुभव आहेत, की हे माणूस म्हणून तुम्हाला वेगळे कळलेत?
संजय दत्त.
आर्टिस्ट म्हणून माहिती असतात पण.
खूपच गुणी गं सगळे. काय यांच्याबद्दल बोलू? म्हणजे मी एक अ, सीन माझा खूप असा म अ, अ, इन अ, असा म्हणजे सीरियस सीन होता खूप.
हं.
रडाय-बिडायचं बरंच काय-काय होतं ते.
कुठल्या सिनेमातला?
लाल बादशाह.
हां.
आणि अ, नित्या म्हणून तेव्हाचे अ, हे होते आपले अ, काय म्हणतात त्याला, ऑडिओ कंट्रोलर.
हां, हां, हां.
हं. तर अ, तो सीन झाल्यावर बच्चनजी स्वतः आले माझ्याकडे आणि मला म्हणे, "तुम्ही खूप फॅब्युलस ॲक्ट्रेस आहात.
हं.
तुम्ही खूप छान सीन केलात."
वॉव!
अरे बापरे! त्यांच्याकडनं
<chuckles>
ही रिॲक्शन येणं माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
खूपच.
संजय दत्त पण खूप छान, खूप खूप छान माणसं. मिथुन दादांबरोबर मी केवढे फिल्म केल्या.
तुम्ही मिथुनजींच्या कुठल्या बहिणीचा रोल एका सिनेमात केला?
द डॉनमध्ये हां, the डॉन.
हां, द डॉनमध्ये. येस.
जुगल हंसराज माझा मुलगा असतो.
हां.
मिथुनजींची छोटी बहीण आणि तो भाऊ आणि बहिणीवरचाच अख्खा पिक्चर होता.
हो, हो, हो.
हं. त्या मधल्या काळात मी मिथुन दादांचे खूप फिल्म्स केले. म्हणजे अ, ग्रेट मराठा संजय दत्तचं मी जयपूरला शूटिंग करायची.
हं.
अकरा वाजताची फ्लाईट पकडून मी मुंबईला यायची आणि अ, दुपारची फ्लाईट पकडून कोईमतूरला जाऊन रात्री उटीला.
हं.
हे प हा पण प्रवास मधल्या काळात खूप झाला माझा.
<chuckles>
की म्हणजे मग मी म्हणायचे, "अरे बापरे! जग म्हणजे देशाच्या एका अ, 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 डेस्टिनेशनला मी आहे आणि रात्री दुसऱ्या डेस्टिनेशनला." <chuckles>
पण मिथुन चक्रवर्ती यांचं पण मराठीशी खूप छान कनेक्शन आहे. म्हणजे ते मराठी लोकांशी खूप वेगळ्या पद्धतीनं, छान पद्धतीनं वागतात.
हो.
त्यांचे काही असे अनुभव आले तुम्हाला?
अनुभव म्हणजे जेव्हा माझा पहिला सीन झाला, तेव्हा त्यांनी मला विचारलं की "तुम्ही थिएटरच्या आहात का?"
हं. हं, हं.
म्हटलं, "हो." तर मला म्हणे की "पहा, कुठलंही स्कूल नाही आहे तुमच्या पाठीशी, पण अ, तुम्ही किती अ, चांगल्या आर्टिस्ट आहात, की तुम्ही कुठल्या स्कूलच्या नाही आहात.
हां. हं.
For example N S D वगैरे असं."
बरोबर. हां, हां.
तर ते थिएटर पर्सन्सना हो, हो, हो.
माझ्या घरातच स्कूल होतं म्हणा अभिनयाचं. <laughs> मी तिथेच राहत होते.
थिएटर पर्सनला खूप रिस्पेक्ट द्यायचे. गोविंदाबरोबर अ, अ, राजा भैया केलं, गोविंदाच्या आईचा रोल करत होते मी.
हं.
त्यांनी तर मला माझ्या पप्पांच्या पिक्चरची गाणी वगैरे म्हणून दाखवली.
हां. हो.
मला ते समोरून भे भेटायला आले, त्यांना कुठून-कुठून कळलं. तोपर्यंत मी करत होते रेग्युलर काम.
गोविंदा?
गोविंदा.
हां.
तुम्ही गोस आप गोसावी साहब की बेटी है ना? म्हटलं हां. अरे वो त्या तिथे पलीकडे लाखाची गोष्ट, क्या गाने थे उस जमाने के वगैरे असं.
हां. ओह my God! हां. म्हणजे कशी ही लोकं आहेत, जे आपल्याला वाटतं की यांना किती मराठीमधलं माहिती असेल किंवा काय, त्यांचा पूर्ण अभ्यास असतो.
हो. अरे सगळं माहिती आहे. हो, हो. आता जितूजी, मिथुन दादा, गोविंदा, प्रेम चोप्रा, खूप दिग्गज लोकांबरोबर काम करायची संधी मिळाली मला.
हो, हो. हं.
ब- शांताराम बापूंना भेटले मी रूबरू प्रत्यक्ष.
निश्चित, निश्चित. हो. वाह!
संध्याताई, म- राजाभाऊ प परांजपे, शरद काका, जयश्रीबाई गडकर, म्हणजे ब- सुलोचनाबाई.
हं, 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 हं. हं, हं, हं.
म्हणजे माझं डा टाळा म्हणून एक फिल्म होती.
हो, टाळा. हं.
हां, <chuckles> त्या जमान्यात या अशाच फिल्म्स होत्या सगळ्या.
हो, हो. <chuckles>
तर तिथे पप्पा भेटायला आले, तर धरमजी होते आणि ऋषी कपूरच्या आईचा रोल मी केला होता आणि त्याला इतकं हसायला यायचं मला बघितल्यावर.
हां. हं.
मला तो म्हणायचा, "आप कहाँ से मेरी माँ लगती हो?"
<laughs>
तो मी समोर आले की सारखा हसायचा. आणि आमचा सीन चालू अ, होता त्यावेळेला आणि अ, पप्पा आले त्या शूटिंगच्या वेळेला. तर तर अ, धरमजी, मी धरमजींच्या ऑपोजिट पण फिल्म केली आहे एक, हां, मोहन बग्गाची.
हं. हो? काय म्हणता?
<laughs> म्हणजे त्यावेळेला अ, त्या वर्षात सगळे गेले. ललिताबाई, अ, ल- ललिता पवार, अ, ओमप्रकाश आणि पप्पा असे सगळे.
हां. हं, हं. हो.
देव देव साहाब हो, देवजी पण त्यावेळेला.
नाईंटी एट मध्ये?
हो, ते एका पाठोपाठ एक जण गेले.
अरे बापरे!
आणि देवजी पण नेहमी भेटले की राजा मुझे मिला था लास्ट वीक पूना में और बोला हम दोनों मिलके कुछ करेंगे और हमारी प्लानिंग भी चल रही थी और देखा तो एक हफ्ते में राजा चला गया.
हं, हं.
मी इतके ते कलाकार छान होते ना तेव्हाचे. तर त्यावेळेला शूटिंगला पप्पा आले तर अ, धरमजी सारखं शूटिंग करता करता ऑन सीन सारखे बघत होते पप्पांकडे.
हं. हां.
आणि मग कट झाल्यावरती ते म्हणे की अरे मैं कितना बड़ा फॅन हूँ आपका, इतने साल मैं आपको मिलना चाहता हूँ. मग तेव्हा अ, सुलोचना दीदी म्हणाल्या, ये हमारे मराठी के धरमजी है करके.
हां.
आणि मग त्यांच्या ज्या त्या गप्पा रंगल्या, अरे बापरे बापरे!
<laughs> वाह!
तेव्हा असं ॲटिट्यूड नव्हता की मी का समोरून बोलायला जाऊ वगैरे.
बरोबर.
तेव्हाचे कलाकार वेगळेच होते.
खूप वेगळे होते.
सुलोचना दीदीनी मला खूप मोठी गोष्ट शिकवली. शमा, मेकअप रूममधनं बाहेर निघताना स्विच ऑफ करायचे सगळे. प्रोड्युसर पैसे देतोय, आपण आपल्या घरात असं वागू का?
हं.
ती गोष्ट इतकी मी डोक्यात ठेवली ना की तेव्हापासून आत्तापर्यंत मी टी व्हीचं जरी शूटिंग शोजचं शूटिंग करत असले, मेकअप रूममधनं निघताना मी ए सी, लाईट सगळं बंद करते.
निश्चित.